हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी भरलेली कारली बनवणार आहे. बऱ्याच जणांना कारल्याची कडू भाजी खायला अजिबात आवडत नाही, पण अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर भाजीचा कडवटपणा खूप कमी होतो आणि भाजी चवीलासुद्धा खूप छान लागते. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील जर तुम्ही अशा पद्धतीने बनवली तर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे एकसारख्या आकाराची पाव किलो कारली घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून त्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि कारल्यातील कडक वाटणाऱ्या बियाच मी काढलेल्या आहेत, बाकीची कारली कोवळ्या बियांसहित तशीच ठेवलेली आहेत. शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी भाजलेले, तीळ 1 चमचा घेतलेले आहेत भाजलेले, खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, जिरं, मीठ, हळद आणि रोजच्या वापरातील घरगुती लाल गरम मसाला घेतलेला आहे. कारल्यामध्ये घालण्यासाठी लिंबाच्या फोडीसुद्धा करून घेतलेल्या आहेत. हे सगळं साहित्य एकत्र करून मिक्सरमधून बारीक रवाळ वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही. सुरुवातीला कारल्यामध्ये लिंबाची फोड घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि नंतर मसाला व्यवस्थित दाबून भरायचा आहे. लिंबाची फोड घातल्याने कारल्याचा कडवटपणा बराचसा कमी होतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. तुम्ही या मसाल्यामध्ये थोडासा गूळ घातला तरी चालेल किंवा वरतून टाकला तरी चालेल. याचप्रमाणे आपल्याला सगळी कारली व्यवस्थित भरून घ्यायची आहेत. कारली बनवण्यासाठी नेहमी जाडबुडाचंच पातेलं किंवा कढई वापरायची, म्हणजे कारली व्यवस्थित शिजली जातात आणि करपली जात नाही. कारली आपण व्यवस्थित लावून घेतलेली आहे आणि यावर अशा पद्धतीने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. मी इथे कोल्ड प्रेस तेल वापरलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने जर वापरलं खूप गरम न करता तर अधिक फायदेशीर आहे. नेहमीच्या तेलापेक्षा अर्ध तेल घेतलं तरी पुरेसं होतं. झाकण घालायचं आणि त्यावर एक वाटी भरून पाणी घालायचं, म्हणजे कारली व्यवस्थित शिजली जातात आणि करपत नाही. एक बाजू व्यवस्थित शिजली की कारली व्यवस्थित उलटून घ्यायची आहेत.
लक्षात ठेवायचं, कारल्याची भाजी सतत वर खाली करायची नाही, नाहीतर ती कडू होते. एक दोनदाच फक्त खाली वर करायची आहे. आता दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित शिजण्यासाठी झाकण ठेवायचं 5 ते 6 मिनिटासाठी आणि गॅस एकदम बारीक करून ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही. कमीत कमी तेलामध्ये ही भाजी व्यवस्थित होते आणि खूप छान होते. आणि आपण यामध्ये शेंगदाणे, तीळ आणि खोबरं घातलेलं आहे, त्याचंसुद्धा तेल सुटतं. पुन्हा एकदा कारली व्यवस्थित उलटून घेतलीत आणि त्यावर उरलेला जो मसाला आहे तो घालून घ्यायचा आणि 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. अगदी 10 ते 15 मिनिटात पाण्याशिवाय ही कारली व्यवस्थित शिजली जातात आणि खूप छान होतात. अशाच पद्धतीने आपली कारल्याची भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye.